सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
जळगाव येथे झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधानांनी अनेक महिलांशी वैयक्तिक संवाद साधला. तत्पूर्वी त्यांचे महिलांनी त्यांची आरती ओवाळून स्वागत केले. विमानतळ परिसरातील 100 एकर जागेमध्ये नरेंद्र modi यांच्या लखपती दीदी कार्यक्रमासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. लखपती दीदी बनवण्याची मोहीम फक्त महिलांसाठी नाही तर पूर्ण कुटुंब आणि येणाऱ्या पिढ्यांना सशक्त बनवणारी मोठी योजना आहे. यामुळे गावाची संपूर्ण अर्थव्यवस्था बदलत आहे, असे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी केले. या कार्यक्रमाला व्यासपीठावर राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, जलसंपदा व वैद्यकीय शिक्षण मंत्री महाराष्ट्र गिरीश महाजन, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, ग्रामीण विकास आणि कृषी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान, राज्यमंत्री प्रतापराव जाधव, चंद्रशेखर पेम्मासानी, कमलेश पासवान आदी मान्यवर उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी विविध मुद्द्यांवरती भाष्य केले आहे. ते म्हणाले की आज तिन्ही सैन्य दलात महिला अधिकारी आहेत, फायटर पायलट महिला बनत आहेत. नारी शक्ती नवा कायदा बनवला, राजकारणात महिलांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न केले, सुरक्षेसाठी महत्त्व दिले. या मैदानातील प्रत्येक बहीण मुलीला चांगलं माहीत आहे की जेव्हा त्या कमावतात तेव्हा त्यांचा अधिकार वाढतो, घरात त्यांचा सन्मान वाढतो. जेव्हा महिलांची कमाई वाढते तेव्हा लोकांकडे खर्चासाठी पैसा मिळतो. लखपती दीदीमुळे कुटुंबाची कायापालट होत आहे, असेही पंतप्रधान मोदींनी सांगितले.
महाराष्ट्रातील माझ्या बंधू भगिनींना जय श्री कृष्ण. उद्या श्रीकृष्ण जयंती आहे. मी तुम्हाला आजच शुभेच्छा देतो.